जरांगे पाटील सातत्यानं इशारा देण्याचं काम करतात आणि ते म्हणतात आता मुंबईत आलो, आता दिल्लीत सुद्धा गाठू म्हणून.
अरे दिल्लीत तर महात्मा फुले समता परिषद दोन हजार सहा साली केली आणि रामलीला मैदान भरून टाकलं होतं. त्यावेळेला पार्लमेंट सुरू होतं. काय ते टी राजा होते, शरद यादव होते, लालू प्रसाद यादव होते, पवार साहेब होते, सगळे जे आहेत वेगवेगळे लोक आले होते काँग्रेसचे सगळ्यांचे. आम्ही ते नवीन नाही आहे दिल्ली, कधीही दिल्ली जे आहे तुमच्यापेक्षा जास्त आम्ही बोलू. आणि दिल्ली एक लक्षात ठेवा, पटेल पाटीदार गुजरातमध्ये आहे, जाट हरियाणात आहे, मराठा ओबीसी अख्ख्या हिंदुस्थानात आहे.
सर, आज तुमचं चिंतन शिबिर पडतं पार पडतं. या चिंतन शिबिरामध्ये पक्षाचे अध्यक्ष असलेले अजित पवार यांनी स्वतःच्या भाषणामध्येच सांगितलं की जे कोणी काम करणार नाहीयेत पालकमंत्री की मंत्री, त्यांची खुर्ची खाली केली जाईल, रिप्लेसमेंट दिलं जाईल, असं त्यांनी निर्वाणीचा इशारा दिला.
निर्वाणीचा इशारा.
असं आहे ना की जे मंत्री जर आळस करत करत असतील आणि लोकांकडे जाण्यापासून ते लांब राहत असतील, काम करत नसतील, तर पक्षप्रमुखाला आदेश देणं भागच आहे हो. तुम्हाला मंत्री केलं, ते डिपार्टमेंटचं मंत्री केलं तेवढं झालं. अरे पण जनतेमध्ये जा ना तुम्ही, जनतेत गेलं पाहिजे की नाही? पालकमंत्री म्हणून तिकडे जा तुम्ही, बोलण्यात काय चुकलं ते बरोबर आहे. सगळ्यांनी काम करावं म्हणून ते बोलले.
चिंतन शिबिर होतं, या चिंतन शिबिरामध्ये तुम्ही देखील सगळ्या कमिटीला भेट दिली. तुम्हाला काय वाटतं आगामी तुम्ही तुम्ही विदर्भातून सुरुवात करता, विदर्भामध्ये सगळ्यात मोठा टक्का हा ओबीसींचा आहे आणि विदर्भामध्ये तुम्ही जवळपास सात आमदार उभे केलेले, प्रतिनिधी उभे केलेले, त्यापैकी सात लोक सहा लोक निवडून आले. आगामी काळात पक्ष या विदर्भामध्ये कशी कमाल करेल का तुम्हाला वाटतंय?
विदर्भमध्ये ओबीसीचं ओबीसीचा टक्का फार मोठा आहे हे मान्यच आहे आणि तो चांगल्या प्रकारे जे आहे त्यांची संघटना खूप आहे, दोन चार पाच दहा संघटना संघटना आहे त्यांची. इतर ठिकाणी कधी कधी ओबीसी टक्का आहे पण तो घाबरतोय,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दबला जातोय, दादागिरी होते आहे, बोलायला घाबरतो. आणि मग अशा वेळेला त्यांना धीर देणं, उभं करणं हे ह्या मोर्चातून आणि रॅलीमधून आम्हाला करावं लागतं.
पक्षाने ओबीसीच्या पाठी उभं राहिलं तर विदर्भात त्यांना सुखकर जाईल का स्थानिक स्वराज्य संस्था?
नाही, त्यांनी तर सांगितलं की आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे आहोत आणि कुणावरही आम्ही अन्याय करणार, अशी सरसकट त्यांची भूमिका आहे आणि पक्षाची भूमिका ती बरोबर आहे की मराठा समाजावर सुद्धा अन्याय व्हावा असं आम्हाला वाटत नाही. म्हणून तर मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं सेपरेट, आणि ते जर नसलं तरी मोदी साहेबांनी दिलेलं ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण आहे सेपरेट.
सर, तुम्ही जयंतराव पाटलांबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून काम केलेलं आहे. जयंतराव पाटलांवरती आमदार भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या पद्धतीची टीका केली आहे. खुद्द शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन करून या सगळ्या संदर्भातची नाराजी व्यक्त केलेली आहे. काय सांगाल, कारण की आई वडील खालती वक्तव्यामध्ये काढले होते.
असं आहे की आता ते काय ते जरांगे वगैरे त्यांना सोडून द्या, त्यांच्याशी कोणाचीच तुलना करायची नाही आपल्याला या या भाषेच्या बाबतीमध्ये. पण ही बाकीची आपली सगळी मंडळी जी आहे ही चांगली शिकलेली आहेत, आमदार आहेत चांगल्या पदावर. आपण आपला मुद्दा जो आहे जोरकस मांडला पाहिजे, परंतु आपला तोल सुटणार नाही, लोकांमध्ये आपण अप्रिय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
सर भुजबळ साहेब
चांगली भाषा आपल्याला बोलता येईल ना, आणि त्यातून तुम्ही जे आहे तुमचे मुद्दे मांडा. बाकी आता काही लोक जे आहेत त्यांचं शिक्षण नाही, काय काय बोलायचं समजत नाही, ते काही शब्द वापरतात, तर त्यांना वापरू द्या. आपण असे चुकीचे शब्द वापरायचे नाही.
भुजबळ साहेब, सरकारमधील मंत्री म्हणत आहेत की मराठ्याचं नुकसान झालं नाही आणि ओबीसीचं नुकसान झालं नाही, मग नुकसान कोणाचं झालंय?
आता नुकसान कोणाचं मला झालं माहित नाही, पण तुमचा तर फायदा झाला ना, चांगलं चालू आहे ना सारखं.
भुजबळ साहेब, राज्यातल्या तीस जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ.
अरे सरळ सरळ मी आता सांग, तुम्ही याच्या अगोदर सांगितलं, तुम्ही होता ना इथे
नाही मी
की आता हे ओबीसी आहे, हे सगळे ओबीसी आहे समजा, जागा भरली आहे सगळी ना. आता त्याच्यामध्ये आणखी वीस कॅमेरेवाले आणखी ढकलले आतमध्ये, तर तुम्हाला तिथून उठून जावं लागेल, यांनाही उठावं लागेल, ढकलाढकली होईल की नाही? मग काय होईल? काही लोक जा ना बाबा आम्ही जातो
जरांगेला बाहेर काढलं.
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, समता परिषदेचे नेते म्हणून
म्हणून तुम्हाला बाहेर काढलं नाही, पण ऑटोमॅटिकली तुम्हाला बाहेर जावं लागतं. मग मिळणारच नाही त्या जागा तुम्हाला ऑटोमॅटिक. म्हणायला गेलं तर तुम्हाला काय काढलं नाही, पण तुमच्या जागा ज्या आहेत त्यांनी घेतल्या.
विदर्भातले तीन पालकमंत्री असे आहेत पक्षाचे जे काम करत नाहीयेत असं विदर्भातले तीन पालकमंत्री असे आहेत पक्षाचे जे काम करत नाहीयेत असं प्रफुल्ल पटेलांचं म्हणणं आहे.
हा
खरंच अशी परिस्थिती आहे.
मला मला काय, मी ते काय ऐकलं नाही, म्हणजे ऐकलं नाही त्याच्यावर कमेंट नाही.
भुजबळ साहेब, समता परिषदेचे नेते म्हणून जी तुमची भूमिका असते आणि महाराष्ट्र सरकारमधले मंत्री म्हणून तुमची भूमिका असते, यात काही फरक असतो असं तुम्हाला वाटतं का, किंवा तुम्हाला कधी त्याचं जाणवतं का?
मंत्र्याच्या वेळेला मंत्र्याचं काम करायचं आणि जे डिपार्टमेंट आहे ते काम करायचं. सगळीकडे जाऊन जे आहे सगळ्यांसाठी काम करायचं. जे डिपार्टमेंट आहे ते सगळ्यांसाठी काम करण्यासाठी, कुणावरही अन्याय होता कामा नये, मराठा असू दे ना तर दलित असू दे, हे बघणं आमचं काम आहे. परंतु मी पस्तीस वर्षापासून जे आहे त्या ओबीसीवर त्यांना न्याय मिळावा म्हणून लढतो आहे, त्यासाठी मी शिवसेना सोडली, ते काम मी त्यावेळेपासून करतो आहे. मग आरक्षण मिळवण्यापासून तर विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळावी, आणखीन काही मिळावं, ते काम करतोय. ते मला असं वाटतं केलं पाहिजे आपण म्हणून करतो.
साहेब, आता बंजारा समाज आंदोलन करायला लागलाय, रस्त्यावरती उतरलाय. बंजारा समाजांची मागणी आहे की ओबीसी समाज की एस टी मधनं आरक्षण मिळालं पाहिजे, कारण की हैदराबाद गॅजेट समोर आलं, हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांचा नोंदणी नाव जे आहे ते एस टी मध्ये आहे. या या संपूर्ण पाठिंबा आहे का तुमच्या या गोष्टीला?
<clears throat> त्याबद्दल जे आहे आमच्या ओबीसी समाज समितीचे अध्यक्ष बावनकुळे यांनी सांगितलं, आम्ही त्यांना बोलून विचारू काय त्यांचं म्हणणं आहे. पण मला एक सांगायचं, हे अशा रीतीने जे लागू करण्यात आलं हैदराबाद, माझ्या माहितीप्रमाणे अनेक वेळा विदर्भामध्ये एखाद्या जातीला एखादी गोष्ट आरक्षणात जे आहेत त्या ते आरक्षण पश्चिम महाराष्ट्रात त्याच जातीला नाही आहे. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये गडबड आहे. हे तर वेगवेगळे जे आहेत राज्य आहेत. आता तुम्ही तिकडे गेल्यानंतर ती खरं म्हणजे चूकच आहे. आता ती तुम्ही केली तर मग हे सगळे ज्या या सगळ्या गोष्टी बाहेर पडणार, त्याला सरकारला तोंड द्यावं लागेल. सांगा आता तुमचं काय म्हणणं आहे.
परंतु पाठिंबा असेल का तुमचा बंजारा समाजाच्या मागणी?
मी उत्तर दिलं तुम्हाला की त्यांना बोलवून त्यांचा प्रश्न काय आहे ते समजावून घेणार आहेत बावनकुळे.
सर, मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळामुळे नुकसान झालेलं आहे. ओबीसी वर्गाचा हा खरं तर शेतकरी म्हणून काम करतोय, प्रचंड नुकसान झालंय.
हा ओबीसी जो आहे ना, हा आलुतेदार बलुतेदार सगळे लहान लहान, कोणी चांभारचं काम करतो, कोणी मळ्याचं काम करतो, कोणी शेळ्या मेंढ्याचं काम करतो, कोणी सोनाराचं काम करतो, कोणी लोहाराचं, कोणी भटक्या विमुक्त आहे, कोणी गाढवं पाळतो, कोणी ते मरी आईचं जे आहे तो त्यांचा एक हे असतो, कोणी ज्यात पालं बदलतात ह्या गावातून त्या गावात, गरीब माणसं आहेत सगळे. आणि ते शेतकरी पण गरीब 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 आहेत. त्या सगळ्यांचं नुकसान होत आहे. परंतु सरकारनं सांगितलेलं आहे त्यांचे पंचनामे करा आणि त्यांना मदत करा.
ठीक.